श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे बुधवार, तर बुधवारी आहे मौनी अमावस्या. तर अमावस्या असल्यानिमित्ताने आपल्या घरामध्ये पितर तृप्त होऊन आशीर्वाद देईल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपली आर्थिक भरभराट होईल आणि गरिबी संपेल. आता ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपल्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा मग मुलगा खूप प्रयत्न करत आहे पण नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये तुमच्या एखादा व्यक्ती व्यवसाय करत आहे त्यामध्ये पण यश मिळत नाही आणि एखादी व्यक्ती सतत आजारी असते त्यावेळेस पण तुम्ही बरेच दवाखाने करून पण त्या व्यक्तीचा आजार पण बरं होत नसेल तर त्यावेळेस पण त्या व्यक्तीला पितृदोष असण्याची शक्यता असते. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी पितरां पृथ्वीवर येतात, त्यामुळे मग त्यांचा वास घरामध्ये असतो आपल्या पितरांचा. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा काही उपाय करण्याला महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे मग आपल्याला आजच्या दिवशी आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. आता दररोज आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण नामस्मरण करणं होत नाही किंवा काही सेवा उपाय करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी आपल्याला सेवा करायची आहेत. तर हा जो दिवा लावायचा आहे तर हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कसा लावायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच वेळा काय होतं की आपल्या घरी संकटे येणार नाहीत असे तर आपण करू शकत नाही, पण संकटाचा वेग आपल्याला सेवा आणि उपाय करून आपण कमी करू शकतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवांची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांची पण सेवा करण्याला आपल्याला महत्त्व दिले आहे. तर आजच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर घराबाहेर पाणी शिंपडायचं आहे, मग थोडंसं गंगाजल टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, ज्यामुळे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे मग घरातील घराबाहेरची नकारात्मकता निघून जाईल. तर मग काय करायचं आहे, तर ज्या ठिकाणी पिंपळाच्या झाडाला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते अमावस्येच्या दिवशी, तर आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी पिंपळाच्या झाडाला पण काही वस्तू अर्पण करण्याला महत्त्व देतात. तर काय करायचं आहे, आता पिंपळाच्या झाडाला आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजेच की मूग, गहू, तांदूळ यापैकी तुम्ही सप्तधान्य घेऊ शकता. आता घरामध्ये जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीची प्रगती होत नाही किंवा सतत आजारपण असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीसाठी किंवा तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीवर पण हा उपाय करू शकता. सप्तधान्य घ्यायचे आहेत आणि मग घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचे आहे. उतरवताना मग जो काय त्रास असेल त्या व्यक्तीला त्याबद्दल मग सांगायचं आहे, बोलायचं आहे आणि मग ते सप्तधान्य सात वेळा उतरवायचं आहे. आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि गंगाजल टाकायचं आहे व ते पाणी घेऊन काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तर पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीकृष्णाचा वास असतो. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा म्हणजेच की श्रीकृष्णाचा वास असतो आणि माता लक्ष्मीचा पण वास असतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. म्हणून मग सेवा केल्यामुळे, पिंपळाच्या झाडाचा उपाय केल्यामुळे पण आपल्या घरातील ज्या व्यक्तीला अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तिथे गेल्यानंतर ते जल अर्पण करायचं आहे आणि मग सप्तधान्य काय करायचं आहे, त्या अगोदर तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर यामुळे काय होतं की त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाते आणि आजारी असेल व्यक्ती तर आजार पण बरं होतं. व्यवसायात प्रगती होत नाही किंवा पैशाच्या सतत अडचणी येत असतील तर त्या व्यक्तीचा पितृदोष असेल तर पितृदोष दूर होण्यास पण मदत होते. त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला, सकाळी लवकर उठल्यानंतर दरवाजाच्या बाहेर आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, ज्यामुळे की आंब्यांच्या पानांचं तोरण माता लक्ष्मीचा वास असतो आंब्यांच्या पानांमध्ये, त्यांनी नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग म्हणून मग अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि मग त्यामधोमध एक पांढरी किंवा प पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. अकरा पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मग प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि एक आंब्याचं पान आणि एक पांढरं फूल अशा पद्धतीने मग तोरण बनवायचं आहे. तोरण बनवून झाल्यानंतर थोडा वेळ देव देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि मग ते तोरण दरवाजाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे मग आंब्याची पानं घ्यायची आहेत. आता जर तो पण उपाय करून झाल्यानंतर आंब्यांची पानं घ्यायची आहेत. एक आंब्याचं पान घेतलं तरी पण चालेल. त्या पानांवरती मग काय करायचं आहे की थोडंसं मध लावायचं आहे. त्यावेळेस तुम्ही अकरा आंब्याची पानं घेतलात तरी पण चालेल. प्रत्येक पानांवरती मध लावायचं आहे आणि मग ते पानं घेऊन आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. जाताना भगवान शंकराला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या वस्तू घेऊन जायचं आहे. म्हणजेच की पांढरे धोत्रेचे फूल किंवा मग बेलपत्र घेऊन जायचं आहे आणि एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे, म्हणजेच की जलार्पण करण्यासाठी. आणि दूध, हे जे तुम्हाला जे जमेल त्यापैकी मग तुम्ही कोणतेही जे महादेवाला सगळ्यात जास्त प्रिय आहे ते घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर जलार्पण करायचं आहे आणि मग ओम नमः शिवाय किंवा भगवान भोलेनाथाचा जो अशोक सुं सुंदरीचा जागेजवळ अर्पण करायचं आहे आणि आपली इच्छा जी पण काय आहे ती इच्छा भोलेनाथाला सांगायची आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण व्यक्तीच्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. म्हणून मग आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. तर हा जो संध्याकाळी दिवा लावायचा आहे आपल्याला पितरांसाठी, तर तो दिवा मग त्यावेळेस काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. आता त्यावेळेस तुम्ही पंती घेऊ शकता, त्यापेक्षा तुम्ही चौमुखी दिवा बनवायचा आहे.
चौमुखी दिवा बनवल्यानंतर म्हणजेच की जो आपण कणकेचा दिवा बनवतो त्यामध्ये लवकर प्रभाव पडतो, म्हणून मग आपल्याला कणकेचाच दिवा बनवायचा आहे. आणि मग थो एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत खाली आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये मग काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग दोन काळी मिरी टाकायची आहेत. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो दिवा मग कमीत कमी रात्री बारापर्यंत राहायला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यावेळेस तुम्ही मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. दिवा लावून झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये जे पण काय असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे, पितृचं स्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः असं तुम्ही स्मरण करू शकता. किंवा मग तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर तुम्ही पितरांचं नाव घेऊन पण स्मरण करू शकता. आपल्याकडून काही ज्या चुका झाल्या आहेत त्याबद्दल पण माफी मागू शकता. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये पांढरे पाच फुलं टाकायची आहेत आणि मग दक्षिण दिशेला आता आपण हा जो दिवा लावणार आहोत तो दक्षिण दिशेकडेच तोंड करून दिवा लावायचा आहे, कारण दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो. तर दिवा लावत असताना तुमचा ज्यावेळेस पितरांचा तुमचा फोटो असेल तर फोटो पुढं पण तुम्ही दिवा लावू शकता, नसेल तर तुम्ही देवघरापुढे पण दिवा लावलात तरी पण चालेल. आणि ज्यावेळेस आपण तांब्या भरून एक पाणी घेऊन त्यामध्ये पाच पांढरी फुलं टाकू तर ते पण पाणी मग आपल्याला दक्षिण दिशेकडेच अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की दक्षिण दिशेकडे पितरांचा वास असतो, म्हणून ज्या पण काय आजच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी सेवा करायची आहे तर त्या दक्षिण दिशेकडेच सेवा करायची आहेत. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, एक शेणाची गौरी घ्यायची आहे आणि मग त्यावरती भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्या गौरीवरती म्हणजेच की भीमसेनी कापरामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग एक थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मग एक एक करून भीमसेनी कापराची वडी तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती मग ह्या सगळ्या एक एक करून वस्तू जाळायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरातील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या न मनातील म्हणा नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. ज्यावेळेस घरातील नकारात्मकता निघून जाते तर त्या व्यक्तीची मग घराची म्हणा प्रगती होण्यास मदत होते, गरिबी संपते आणि आर्थिक भरभराट होते. तर मग हा जो दिवा आहे तर हा अशा पद्धतीचा दिवा लावायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.